92 सालापासून मी वारी चालू आहे माझी, तशी आईची मी सेवा करत आहे.
ग्रामपंचायत कार्यालय taradgaav या ठिकाणी सध्या शासनकाठीचं आगमन झालेलं आहे.
काठीची यात्रा म्हणजेच आपल्या गावची यात्रा.
जवळजवळ लाखो भाविक काठीचे दर्शन घेतात.
शासनकाठीचं आगमन झालेलं आहे. हे बघू शकता, गट क्रमांक 3 या गटाने शासनकाठी या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. तर हे काळजमधील दत्त मंदिर आहे. उदे बोल भवानी की जय, आई राजा उदे उदे. सदानंदीचा उदे बोल भवानी की जय, आई राजा उदे उदे. तर आताच या ठिकाणी काळजमध्ये अभिषेक वगैरे झालेला आहे, आता आरती वगैरे झालेली आहे. आता आपण पुढे तरडगावच्या दिशेने निघालेलो आहोत. नमस्कार, मी Vaibhav devade. आपण करत आहोत शिरवळ ते तुळजापूर पायवारी आणि त्यातील परतीच्या प्रवासातील आज आहे 9वा दिवस. आणि आत्ताच आपण काळजमधून पुढे तरडगावच्या दिशेने प्रस्थान केलेले आहे. या ठिकाणाहून संपूर्ण असा उभा छबीना असतो आणि मग आपण जवळपास पुढेच एका ठिकाणी एक बंगला लागतो, त्या ठिकाणी सर्व काटकरांना नाश्त्याची सोय असते आणि मग त्यानंतर आपण तरडगावमध्ये जवळपास 11च्या दरम्यान पोहोचतो.
मित्रांनो, आपण या ठिकाणी एका वस्तीवर थांबलेलो आहोत. बघू शकता हे आपल्या सर्व गाड्या वगैरे लागलेल्या आहेत आणि या ठिकाणी आता सर्व काटकरांना नाश्त्याची वगैरे सोय असते. तर या ठिकाणी मिसळपावचा नाश्ता आहे आणि हे आपले सर्व काटकर बसलेत. जय मल्हार.
माझं नाव पोपट पोपट महादेव कबुले, राहणार शिरवळ, जिल्हा सातारा, तालुका खंडाळा. 92 सालापासून मी वारी चालू आहे माझी. तशी आईची मी सेवा करत आहे, तशी आईची मी सेवा करतोय. तशी अशी माझ्या माग सगळ्या पोरांनी अशी इच्छा पूर्ण करा, अशी वारी सगळ्यांनी करा माऊली. आई अंबा महाराज इच्छा सगळ्यांची पूर्ण कर. आलेले पोरांची सगळ्यांची समजूत काढून ही झालेली आई इथपर्यंत आणलेल्या पोरांना अशी जागेवर नेऊन दे. इच्छा पोरांची पूर्ण कर, सगळ्या पोरांचं उलट कल्याण कर माऊली. आता तालुक्यामध्ये आपण पोथी भरतो, पोथी भरायला सगळ्या पोरांनी या, पोथी टाकाय सगळ्या पोरांनी हजर राहा, नाहीतर जाताना तू लोणला. सदा नंदीचा उदे बोल भवानी की जय, आई राधा उदे उदे.
तर तरडगावच्या हद्दीमध्ये आपल्या शासनकाठीचं आगमन झालेलं आहे. बघू शकता अनेक लोक वगैरे या ठिकाणी आलेले आहेत गावातील.
ग्रामपंचायत कार्यालय taradgaav या ठिकाणी सध्या शासनकाठीचं आगमन झालेलं आहे. हे बघू शकता, या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालय आणि आपलं शासनकाठी आलेलं आहे.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
आई राजा उदय.
ग्रामदैवत भैरवनाथ आणि माता जोगेश्वरी यात्रा सोहळ्यानिमित्त त्याचबरोबर तुळजाभवानी सासनकाठीच्या स्वागतासाठी या ठिकाणी सर्व नागरिकांना विनंती तिने आणि रांगेत उभं यावं.
तर आताच taradgaav या ठिकाणी आरती झालेली आहे आणि तरडगावाची अशी परंपरा आहे की या गावातील प्रत्येक घरामध्ये काटकर जेवल्याशिवाय तुमच्या घरातले जेवत नाहीत, अशी परंपरा आहे तुमच्या गावची.
घरातले जेवत नाहीत. हो हो,
तर त्यासाठी ह्या काकांच्या घरी आपण जेवण करण्यासाठी निघालेलो आहोत. तर चला जाऊयात.
चला जाऊयात.
तर तरडगावमध्ये सध्या आपण या काकांच्या घरी आलेलो आहोत.
नमस्कार, मी विवेक गायकवाड. taradgaav या ठिकाणी ही आमच्याकडं काठीचं आगमन दरवर्षी होत असतं. तुळजापूरवरून चालत जी काठी येते ती आमच्या गावची यात्रेच्या आदल्या दिवशी म्हणजेच भैरवाची यात्रा दुसऱ्या दिवशी सुरू होते, त्याच्या आदल्या दिवशी काठीचं आगमन होतं. काठीची यात्रा म्हणजेच आपल्या गावची यात्रा असं सुरुवात होते. यात्रेची परंपरा ही पूर्वपार चालत आलेली आहे. यात्रेला आलेले सर्व आपले जे भाविक आहेत किंवा काटकरी आहेत त्यांना आरती झाल्यानंतर आमच्या प्रत्येकाच्या घरी जेवणासाठी निमंत्रण दिलं जातं. प्रत्येकाच्या घरी एक काटकरी जेवणासाठी जात असतो. ते जेवण केल्यानंतरच दुसरे घरातले मंडळी जेवण करत असतात. अतिशय छान परंपरा आहे आणि आमच्या पूर्वजांपासून चालत आलेली परंपरा ही कायमस्वरूपी आम्ही सुरू ठेवलेली आहे. आजही ती परंपरा चालू आहे. आज आम्ही या ठिकाणी आपणास आमंत्रण दिलेलं आहे. तर दरवर्षी आम्ही तुमचं जेवण करूनच नंतर जेवण केलं जातं.
तर नमस्कार मित्रांनो, तर दुपारचे 3 वाजलेले आहेत. आता 3 ते 6 गट क्रमांक 2 या गटाचा नंबर आहे शासनासोबत थांबण्याचा. तर आता आपण निघालेलो त्या दिशेने. तर हे मागं बघू शकता, या ठिकाणी एक शंकराचं देवळ आहे. या देवळामध्ये आपण जवळपास 2 ते 2.5 तास विश्रांती केलेली आहे. त्यावेळेस गट क्रमांक 1 या गटाचा नंबर होता. तर आता आपण निघालेलो आहोत काठीजवळ. तर चला आता 3 ते 6 वाजेपर्यंत आपण काठीजवळ सोबत असणार आहोत. त्यानंतर गट क्रमांक 3 या गटाचा नंबर असणार आहे 6 ते 9 वाजेपर्यंत आणि 9 ते 12 वाजेपर्यंत गट क्रमांक 4 या गटाचा नंबर असणार आहे. सो चला जाऊयात. तर या ठिकाणी मित्रांनो हे बघू शकता, संपूर्ण असे नारळ जमा होतात आणि या ठिकाणी आपण असे पोती भरतो. तर हे बघू शकता, ही अशी आपण पोती शिवत असतो आणि त्यानंतर ही अशी आपण थप्पी लावत असतो नारळाची.
आगतम स्वागतम सुस्वागतम. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पदस्पर्शाने पुणे झालेल्या taradgaav पुण्यनगरीत ग्रामस्थांचे, काटकऱ्यांचे, शिवप्रेमींचे, पै पाहुण्यांचे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. श्री ग्रामदैवत भैरवनाथ व माता जोगेश्वरी यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत.
तर या ठिकाणी हे पोतं शिवायचं सुरू आहे.
हा बरं, अंबाबाई ह्याची भरती आली तर तुला तुझी वाटी भरणार. आज चिवड्याची बाकी काटकरला पाकिट वाटणार आहे. 12 महिन्यात ह्याची भरती होऊन एक भरती चिवड्याची पाकिट वाटणार आणि काटकराला ही देणार आहे. चिवड्याची पाकिट वाटून तुला तुझी वाटी भरणार आहे. सदा.
आनंदीचा उदे बोल भवानी की जय, ऐराचा उदे.
तर आता आपण जेवण करण्यासाठी निघालेलो आहोत. वाडीकरांचं आज जेवण आहे, तर बघूयात काय काय मेनू आहे.
पिठलं भाकरी.
तर चला जाऊयात. आणि संपूर्ण तरडगावची यात्रा. चला जेवायला चला. चला पुढं.
आज या ठिकाणी तरडगावची जत्रा आहे. म्हणजे 12 वाड्यांची मोठी या ठिकाणी जत्रा भरते. त्या जत्रेत भरपूर लोक दर्शनासाठी आई अंबाबाईच्या दर्शनासाठी आलेले आहेत. सकाळी आम्ही 12 वाजता इथं तरडगावमध्ये काठी घेऊन आलेलो आहे. तर संध्याकाळी 12 वाजेपर्यंत काठीचा मुक्काम असतो. तोपर्यंत जवळजवळ लाखो भाविक काठीचे दर्शन घेतात. म्हणजे दर्शन घेऊन कायकांचं नवसाचे जे तोरणं बांधतात देवीला, तसेच हे पोती नारळाची पोती भरण्याचं काम चालू आहे. आमचे मित्र विकास कबुले ते सर्व नियोजन करतात. ते नारळाचं म्हणा, सर्व काठीचं नियोजन. ते आता जवळजवळ आमचे नारळाचे पोते भरपूर झालेले आहेत, 100 क्रॉस होऊन पुढे झालेले आहेत. आता म्हणजे अजून जवळजवळ अजून आमच्याकडे 5 तास आहे. 5 तासात जवळजवळ अजून 50 ते 60 पोती होत आहेत. या ठिकाणी नाही म्हणलं तरी तरडगावच्या यात्रेमध्ये फक्त तरडगावमध्ये जवळजवळ 180 ते 90 पोती दरवर्षी काटकरांना होतात. 12 वाजता छबिना चालू होईल, 1 वाजता काठी लोणंदकडं मार्गस्थ होईल. सदा
आनंदीचा उदे, बोल भवानी की जय, हरे राजा उदे उदे.
हे रात्रीचे 12:15 झालेत मित्रांनो आणि आता जेवढे तरडगावमध्ये नारळाची पोती जमा होतात तर ते एक एक काटकर आपले एक एक पोतं गाडीमध्ये टाकत असतात. हे बघू शकता, याचे सर्व काटकर एक एक पोती घेऊन गाडीमध्ये टाकत असतात. आपण बघूयात पुढे जाऊन. कावळींनी पोतं नेलेलं आहे, खूप आनंद झाला. अशा प्रकारे आपले सर्व काटकर या ठिकाणी जमलेले नारळ गाडीमध्ये टाकत असतात. हे बघू शकता, समोर आपली गाडी लागलेली आहे. हे बघू शकता, आपले सर्व काटकर या ठिकाणी नारळ वगैरे भरत आहेत गाडीमध्ये. रात्रीचे 1 वाजलेले आहेत आणि आता शासनकाठीचे तरडगावमधून लोणंदच्या दिशेने प्रस्थान होत आहे. बघू शकता, शासनकाठी आलेले आहे. तर मित्रांनो, भेटूयात शिरवळ ते तुळजापूर पायीवारीच्या परतीच्या प्रवासातील पुढील भागामध्ये. उदे उदे आई राजा.